बाळा, याच्या खाली माझा रुमाल आहे. मला सर्दी झाली आणि मला नाक पुसायचंय. रुमाल, रुमाल कुठे आहे? रुमाल, अरे रुमाल टायगर. याला नाही, बस बस बस. अरे बस, पावसा पाण्याचं. बस बस, खाली बस, खाली बस. मोबाईल, हा चष्मा फोडणार आहेत तुम्ही. असा तिकडे तिकडे कुठेही टाकून देता ना, फोडून टाक. मित्रांनो, पाऊस काय आज थांबलाच नाही दिवसभर. आणि ना आमचे बिगारी बिचारी 2 वाजल्यापासून दुपारी असेच बसून बसून काम करतात. पाऊस आला की येत आहे, त्यांना आडोसा सुद्धा नाही कुठं थांबायला. शेड आहे तर शेड पण गळतोय अधूनमधून, तिथं बिचारे जाऊन बसायला पण जागा नाही. तर मी शेवटी आता त्यांना म्हटलं की जाऊ दे, सुट्टी करा. आणि त्यांना 5ला सुट्टी देऊन टाकली. 6 वाजता त्यांची हाजे बंद, म्हणजे काम संपणार असतं ना, त्यांची सुट्टी होणार असते. बोलली जाऊ दे, बिचारे पावसात भिजून त्या हॅमर चालवता येईल, ब्रेकर, तर ब्रेकरचा शॉक पण लागल, काय होईल, एखाद्या पोराच्या बोटाला सुद्धा लागलं काय, मग वाईट वाटलं, म्हणलं नको जावा. तरी बघा बिचारे चाललेत आता. त्यांना म्हणलं घाला कपडे बाबा नोंद जावा, उगाचच पावसा पाण्याची दुखापत नको. आणि भरपूर असा पाऊस आलाय. हे बघा ना, आमच्या पूर्ण कामाचे पूर्ण वाटोळं चाललंय, वाटोळं वांदे झालेत, वाटोळं नाही म्हणता येणार, वांदे झालेत. आणि त्याच्यामध्ये हा पोरगा, याला पण काय टेन्शन नाही, पडू दे किती पण पाऊस. आता वर बेडवर जाऊन बसले. आता त्या समीरनी तर बघितलं ना, हे बघ.
कल फिर आने का ना आंटी?
अरे कल आके क्या करोगे मेरे भाई, बता.
कितना आदमी आएगा?
कल एक भी आदमी बता जाओ, बारिश रहेगी तो.
और बारिश नहीं रहेगी तो?
तो फिर मैं बताऊंगी फोन करके. वो जो कॉन्ट्रैक्टर शाम को आएगा ना मिस्त्री, वो मेरे को बोलेगा ना कितना आदमी बुलाओ, तो मैं वैसे फोन करूंगी.
हाँ।
वो रात को आने वाला है, अभी बारिश की वजह से आता है नहीं क्या मालूम. गए क्या सब गए?
नहीं, अभी उधर ही सब लोग हैं।
उधर ही है.
हाँ।
और तू अकेला जा रहा है?
नहीं, उधर ही जा रहा हूँ।
जा. शेडमध्ये थांबायला गेलेत. पाऊस बघा ना, भरपूर पाऊस येतोय. आणि ह्या पोरांनी घेतले खाटेवर बसून. आणि या समीरच्या रजाई जर समीरनी बघितली तर समीर याला ओरडणार आणि मग हा टायगरला हाकलून देणार. आहे ना टायगर? पाऊस बघा पडतोय मित्रांनो. आणि इथं बघा माझे पत्रे बघा सगळे ओपन आहेत. हे बघा इकडून पण सगळं उघडं उघडं आमचं घर, पण आमच्या घरात कुठूनच पाऊस येत नाही. सगळं घर उघडं आहे आमचं पूर्ण.
वरून पण नाही पडत, सुदैवाने बरं का, नाहीतर भरपूर असा त्रास झाला असता आम्हाला. पण जाऊ द्या, ठीक आहे. चल, नाही यायचं घरात, घरात नाही यायचं. हे बघा, मी याला घराच्या बाहेर काढलंय बरं का. हा, नाही यायचं. एक तर पाऊस आणि त्यामध्ये पोराने बघा, हे बघा, हे पाय बघा, हे बघा, सगळी लादी पुसलेली मी आता. हे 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 बघा, अजून जेवण बनवायचंय. हे दिसतंय तुम्हाला? हे बघा कुठपर्यंत हा पाय घेऊन नाचलाय आणि आता काढलंय बाहेर, हाकललंय, आता यायचंच नाही. कोणाला पण सांग, कोणाला पण सांग, काय पण कर, नाही घेणार तर नाही घेणार. आणि भांडणं पण करायची नाही. हा, सारखी बाहेर. हे बघा ना, हे काय काय हे, नशीब त्या बेडवर गेला नाही, चढला नाही तिकडं. हा, हे हे बघा, हे पायावरून दिसतंय तुम्हाला, हे बारदानाव पाय बघा, आता गेला कुठं, सारखा बाहेर जातोय. हे पावसाने सगळं चिकचिक चिकचिक झालंय. ते बघ, ते माणूस तिकडे पळाला बिचार. या तुम्ही, तो काय नाही करत, या. तुला नाही बोलवलाय, तू निघ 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 तिकडं काळ्या, हा येऊ नकोस, हाकलून देईल तुला. लाडाने येडा झालाय, लाड करते माणूस तर लय लाडाने आलाय नुसता. ही पद्धत आहे अशी बाई नाचवायची. मी तुला घरात बस बोलली ना एका ठिकाणी, नाही बसता येत का? सारखा जातोय त्या घराजवळ बिचारा, त्याला काय कळतंय, सारखं बघतोय त्या घरात, कुठून जाऊ कुठून जाऊ, सगळी माती दिसते. जा तुझ्या घरात जा, आमच्या घरात नाही यायचं, जा जा. तुझं घर आहे ना ते, ते तुझं घर आहे ना, आहे ना ते तुझं घर? हा, मग जा तिकडे जायचं, इकडे नाही यायचं, अजिबात यायचं नाही. निघ काळा तोंड्या, येऊनच दाखव तू घरात फक्त, आता तुला घेणारच नाही. कामं लावून ठेवलीत मला इथं, पावसाने एक बारदान सुकलेलं नाही इथं. हे बघा, बारदान पण निघाला झालंय पुसायला. हे हे काय, हेच कामं करत बसू काय मी, हीच कामं करत बसू? आता कान फोडील ना. बोललेला लय कळतंय बाबा बेबे करायला, कुत्र्या निघ. यायचं नाही. जेवण बनवायचं अजून मित्रांनो. हे बघा वाजलेत बघा रात्रीचे 9:15 आणि आम्हाला अशी कामं करायला हे करतोय, वाढवतोय, वैताग आलाय नुसता. आज राहायचं पावसातच, पावसातच राहा, बाहेरच येऊ नको तर नाही यायचं. हा जा त्या येडा येडीमध्ये राहते, कसे रेतीत झोपतायत, विटांवर झोपतायत, तिकडे जाऊन तू पण झोप. चल फुट.
वहिनी
हा
करताय का?
भांडणं करतोय बघ ना माझ्याशी, हाकलून दिला मी त्याला घरातून, आता नाही घेणार.
आम्ही येऊ काय?
हा <laughs> तर बघ बघ कसं कर, चल निघ, दरवाजात लावते, चल हट, येऊ नको.
आम्ही येऊ का नाही? आमच्याशी भांडायचा. टायगर बघ काय करते मम्मी, तुला दरवाजा लावून घेतला टायगर.
मम्मीने दरवाजा लावून घेतला.
बसलाय तिथे, घेणारच नाही तर नाही घेणार. लावला दरवाजा, आता कडीच लावते. काय करतोय बघूया. चला लावा कडी, लावा कडी, लावा. लावली. चला हो जेवायला चला. ऐकतोय बघ कसा कसा ऐकतोय बघा. चला जेवायला चला, टायगरचं जेवण खाऊन घेऊ. चला चला. आला आला. <laughs> यायचे तुला गलात गलात यायचंय यायचंय. या या. अरे लाड नाही करणार, बघा बघा.
नाही करणार करणार तुला करणार.
करणार करणार करणार. या या या. बस, हा बस बस बस. हा तू लाडाचा पोरगा आहे ना. सारा किचन भर नाचतोय, तिथं जातोय.
तुझं पाय खालून दिसतायत बोट. तो शातीर पाया बघत होता.
हा ना, पाय बघत होता.
आता तो बोट तुमची बाहेर.
इथं इथं भागातपासून येतोय, वास घेतोय.
अहो येतो.
इथं घुशीचा वास येतोय. घुस आहे ना पलीकडून, त्याला तो घुशीचा वास घेतोय सारखा किचन जवळ येऊन.
तो पाय बघतोय खालून.
हा
नाही काय नाही करत.
बाथरूम मध्ये जाऊ नको, लय मोठा जासूस आहेस माहितीये मला. चल एका जागी बस, नाही तर परत हाकलून देईल. चल लवकर बस बस तिथं. हा बसा. गुणाचं ते माझं बाळ. हा असं शानवानी वाघ जरा पावसा पाण्यातून एका जागी बस. आगाऊपणा करतो. भाकऱ्या गरमागरम भाकऱ्या. वाजले आता 10:15 रात्रीचे आणि या वेळेला माझं जेवण होतंय बघा, इतकं लेट होतंय. टायगर बघा आता मस्त, टायगरच्या पप्पांनी त्याला धुतलं आणि टायगरला बांधून ठेवले बघा कसं कोपऱ्यात कसं झोपलाय. त्याला आताच मगाशी घरातून बाहेर काढलेलं. सारखे मातीचे पाय घेऊन येतो. तुम्ही म्हणाल की ताई त्याला असं करू नका हो, पण त्याला थोडीशी अशी पनिश केल्याशिवाय ना तो जमत नाही. त्याला थोडंसं त्याला धाक पण दाखवायला लागतं.
बादली कुठे?
जसं मुलांना कसं आपल्या आपण धाक देतो त्याप्रमाणे त्याला सुद्धा थोडंसं धाक द्यावं लागतो मला, नाहीतर ना लय नखरे करतो असं आहे.
बाटल्या तिकडे बाटल्या
तर आता जेवण झालंय, कालवण झालं, भात झाला, इकडे भाकरी होते शेवटची भाकरी.
टाक बाटल्या बादली
अजून एक टायगरला भाकरी बनवणार आहे आज. आज टायगरला भात नाही देणार, भाकरी बनवते टायगरसाठी सुद्धा. आणि एवढा वेळ झालाय मला आता जेवणाला. असं काय करायचं आता? घर टायगर काय करतोय, त्या दरवाजाजवळ जातोय सारखा आणि ना तिकडे जातो आणि घरात बघतोय, घरात जायला बघतोय, म्हणजे त्याला एवढी हे होते. तर आठवण येते बिचाऱ्याला सुद्धा घराची, आमच्या घर कुठं गेलं आहे ना टायगर, आहे ना? तुला आठवण येते आपल्या घराची, येते आठवण.
आता आमचा आता दिनक्रम चालू झाले. आता बघा एकेकांच्या आंघोळ्या होत आहेत. सकाळच्या आंघोळ्या करून काही फायदा नाही, कारण सगळं धुळीत भरायला होतंय, सगळी माती धूळ, त्यामुळे हे आता उद्या आमचं आम्ही त्या सळ्या आणणार आहे. सेंटरिंगचं काम उद्या नाही पण परवापासून चालू होईल. दिलं आम्ही ते सुद्धा कॉन्ट्रॅक्ट त्या दादांना सकाळी जे आलेले कालच्या व्हिडिओ जे तुम्ही बघितलात ना त्यांनाच देऊन टाकलं. आणि मग आता त्यांच्या ते बोलले त्याला पण आता 15 एक दिवस लागतील, त्याच्यानंतर मग आमचं वरचं बांधकाम चालू होईल. आता ते सेंटरिंगचं काम कसं करतील ते बघूया, तेही तुम्हाला मी दाखवेल. त्याआधी उद्या मला आता ते सगळं सामान वगैरे आणायला आम्हाला जावं लागेल काय त्याच्या पप्पांना आणि मला. जाऊ आता उद्या सकाळी. तर उद्या काय आमचे बिगारे येणार नाही. आता बिगाऱ्यांना फोन करून सांगायचंय की उद्या येऊ नका बाबांनो, कुठेतरी 2-3 दिवस तुम्हाला काम भेटलं तर जावा, है ना. त्या बिगाऱ्यांना पण बिचाऱ्यांना बरं वाटलं, इथं एकदम घरच्यासारखे रुळले ते, बिनधास्तपणे काम करत होते. म्हणजे कसं आम्ही पण त्यांना त्रास देत नाही, तेही आम्हाला काय बोलायला लावत नाही, असं घरच्यासारखं काम करतायत. आता त्यांना 2-3 दिवस सुट्टी, कारण हे सेंटरिंगवाले त्यांचं काम करणार, मग बिगाऱ्यांचं काय का गरजच नाहीये, म्हणून त्यांना उद्या बोलवलं नाही असं. तर उद्या आता बघूया, उद्या आम्ही जाणार, काय काय होईल उद्या ते तुम्हाला दाखवूच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मंडळी. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.